ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
राहुरी शहरामधील बुवासिंद बाबा देवस्थानच्या घुमटावरती असलेला हिरवा झेंडा काढून तिथे भगवा झेंडा लावण्यात आला. ही घटना सव्वीस मार्च रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. मात्र या घटनेमुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखवल्या गेल्या आहेत. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये देवस्थानच्या घुमटावरती भगवा झेंडा लावणाऱ्या तरुणावरती गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी शहरामधील श्री बुवासिंद बाबा तालीम या ठिकाणी सव्वीस मार्च रोजी दुपारच्या दरम्यान अज्ञात इसमानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून मूर्तीची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली होती आणि या घटनेमुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर संध्याकाळी पाचच्या दरम्यान हिंदू धर्मीय बांधवांचा मोठा जमाव तालीमच्या शेजारी असलेल्या श्री बुवासिंद बाबा देवस्थान परिसरामध्ये जमा झाला होता. त्यावेळी एक तरुण देवस्थानच्या घुमटावरती चढला. त्यानं घुमटावरती असलेला हिरवा झेंडा काढून तिथे भगवा झेंडा लावला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यामुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखवल्या गेल्या आहेत. घटनेनंतर पोलीस हवालदार अशोक शिंदे यांच्या फिर्यादीवरून देवस्थानच्या घुमटावरती भगवा झेंडा लावणाऱ्या अज्ञात तरुणाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.